नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
पत्रकार सुरक्षा समिती जिल्हा धाराशिवची तुळजापूर येथील शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेण्यात आली. बैठकीच्या अध्यक्षस्थानी तालुका अध्यक्ष चांद शेख होते. या बैठकीत पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीनं गेल्या 8 वर्षापासून ज्येष्ठ पत्रकार समान पेन्शन योजना, राज्यातील सर्वच पत्रकारांची शासन दरबारात नोंदणी, यादीवर नसलेल्या सर्वच वृत्तपत्रांना पूर्वीप्रमाणे शासकीय जाहिराती, राज्यातील यूट्यूब व पोर्टलला शासकीय मान्यता, प्रभावी पत्रकार संरक्षण कायदा, पत्रकारांसाठी विमा योजना, आरोग्य योजना, अधिक स्वीकृती पत्रिकामधील जाचक अटी रद्द करणे, पत्रकारांच्या वाहनांना टोलमधून सूट देणे, पत्रकारांच्या पाल्यासाठी शिष्यवृत्ती देणे, खंडणीसारखे गंभीर गुन्हे दाखल असलेल्या पत्रकारांच्या बाबतीत स्वतंत्र अधिकारीमार्फत चौकशी, पत्रकारांवर होणारे हल्ले, धमकी, मारहाण यासह राज्यातील पत्रकारांच्या प्रश्नावर पत्रकार सुरक्षा समितीच्या वतीनं आंदोलन, उपोषण, निवेदन, त्याचबरोबर पत्रकारांच्या विविध विषयावर पत्रकार सुरक्षा समिती राज्य सरकारकडे पत्रव्यवहार करत असून पत्रकारांचे प्रश्न सोडविण्याचा प्रयत्न करीत आहे. या बैठकीत राज्यातील पत्रकारांच्या विविध विषयावर चर्चा करण्यात आली. तसेच पत्रकारांचे प्रश्न सुटल्याशिवाय स्वस्थ न बसण्याचा निर्धार करण्यात आला. राज्यात पत्रकारांचे प्रश्न जटिल होत असून ग्रामीण आणि शहरी भागातील प्रश्नावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लक्ष घालण्याची मागणी प्रदेशाध्यक्ष यशवंत पवार यांनी केली. राज्यात पत्रकारांच्या बाबतीत पत्रकार सुरक्षा समिती नेहमीच आवाज उठवत असून आपण पत्रकारांच्या प्रश्नावर सरकारचे लक्ष वेधणार असल्याचे जिल्हा अध्यक्ष महिला विभाग सारिका चुंगे यांनी सांगितले. या बैठकीला दैनिक लोकशाही मतदारचे संपादक अक्षय बबलात, जिल्हा उपाध्यक्ष रुपेश डोलारे, जिल्हा कार्याध्यक्ष सर्जेराव गायकवाड, तुळजापूर तालुका सचिव मकबूल तांबोळी, तालुका सहसचिव गणेश कांबळे, तालुका उपाध्यक्ष सचिन शिंदे, तालुका कार्याध्यक्ष हैदर शेख, सदस्य आकाश अलकुंटे, संतोष दूधभाते उपस्थित होते.